आपण पाहत आहात Janshakti news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणीमध्ये तालुका प्रेस व मीडिया असोसिएशनतर्फे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर जयंती साजरी. लेखनातून सुरू झालेल्या पत्रकारितेचा डिजिटल युगात सन्मान. तालुका प्रेस व मीडिया असोसिएशनतर्फे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचा कार्यक्रम आज शासकीय विश्रामगृह, निपाणी येथे उत्साहात आणि सन्मानपूर्वक पार पडला. आद्य पत्रकारितेची सुरुवात लेखणीतून झाली असली तरी आधुनिक डिजिटल युगामध्ये कार्यरत असलेल्या पत्रकारांनी हा पत्रकार दिन साजरा करत पत्रकारितेच्या गौरवशाली परंपरेला अभिवादन केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. दीपप्रज्वलन संघटनेचे गौरवाध्यक्ष प्रवीणभाई तारळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने अभिवादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात अध्यक्षांनी सांगितले की आपल्या लेखणीतून जगातील वास्तव घटनांचे अचूक चित्रण करत समाजातील अनैतिक, अन्यायी व अमानवी प्रवृत्तीवर निर्भीडपणे प्रहार करणाऱ्या पत्रकारितेचा गौरवशाली वारसा या देशाला लाभला आहे. सत्यासाठी ठामपणे उभे राहणारी आणि प्रसंगी मुजोर सत्तेलाही जाब विचारणारी पत्रकारिताच लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला खऱ्या अर्थाने ताकदवान बनवते. समाजात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचे सजग निरीक्षण करत न्यायाच्या बाजूने न डगमगता उभे राहणे आणि अन्यायाच्या विरोधात निर्भयपणे आवाज उठवणे हे पत्रकारितेचे खरे कर्तव्य असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. आपल्या लेखणीतून व वाणीतून समाजाचे वास्तव प्रतिबिंब मांडत समाजाला आरसा दाखवणाऱ्या सत्यनिष्ठ, निर्भीड आणि समाजाभिमुख पत्रकारांचे कार्य वाखाणण्याजोगे असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. लेखनातून सुरू झालेली पत्रकारिता आज डिजिटल माध्यमातून अधिक वेगाने आणि व्यापक स्वरूपात समाजापर्यंत पोहोचत असून आधुनिक काळातील पत्रकारांवर सत्य, विश्वासार्हता आणि सामाजिक बांधिलकी जपण्याची जबाबदारी अधिक वाढली असल्याचेही अध्यक्षांनी नमूद केले. या कार्यक्रमामध्ये पत्रकार चेतन संधी यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले. वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी पत्रकार संजय कांबळे यांनी आभार प्रदर्शन करत उपस्थित सर्व मान्यवर, पत्रकार बांधव व आयोजकांचे आभार मानले. या कार्यक्रमास पत्रकार नागेश पुजारी, विश्वनाथ हलगे, गौतम जाधव, संतोष मातीवड्डर, हनुमंत सैनसाखळे, साताप्पा कांबळे, सुरेश सैनसाखळे, संजय कांबळे, शिवानंद वसेदार, चेतन संधी, माधुरी मेस्त्री, किरण पाटील आदी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा वारसा जपण्याचा आणि मूल्याधिष्ठित निर्भीड पत्रकारिता टिकवून ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
सर्वप्रथम सगळे माझे पत्रकार मित्रांना, जे माझे कायमचे साथी आहेत आणि ह्या समाजाचे चौथे डोळा आणि आधारस्तंभ, आज जानेवारी सहा बाळशास्त्री जांभेकर जे दर्पण पत्र पत्रिकाचे संपादक होते, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही मराठी पत्रकार दिन हे साजरा करत असतो. तर सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वप्रथम आमच्या जे आमचं जे काही टीम होतं, सर्व सगळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही एक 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 आमचं चॅनल घेऊन आम्ही पत्रकार होतो, ठीक आहे. तर ह्या सर्वांना एकत्र आणून जे काय नेतृत्व घेऊन जे प्रवीण सरांनी आम्हाला एकत्र करून हे जे टीम उभारलेलं आहे, सर्वप्रथम मी त्यांना इथं ह्या कार्यक्रमाला मी आदरपूर्वक प्रवीण तारळे सरांना मी स्वागत करतो. तसेच तर मी क्रमेन असं येतो, शिवानंद वसेदार सर, शिवा न्यूजचे शिवानंद वसेदार सरांना मी स्वागत करतो. डोळा जोरानं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. तसेच ऑल इंडिया क्राईम अलर्ट न्यूजचे संपादक चिक्को हलगे, विश्वनाथ हलगे यांचं पण मी इथं स्वागत करतो, त्यांना पण स्वागत करूया. तसेच निपाणी डायरी चे किरण सरांचं पण मी स्वागत करतो, त्यांचं पण आम्ही स्वागत करूया. तसेच I C बीचे संजय कांबळे,
लाईव्ह मराठी
लाईव्ह मराठी
लाईव्ह मराठीचे प्रताप सर, सातप्पा कांबळे, तर आमचे कन्नडम्मा चॅनलचे नागेश पुजारी आणि सैन्य साखळे साहेब आणि आमचे संतोष मातीवड्डर आणि निपाणी चॅनल आणि
सातप्पा महान कार्य
महान कार्य न्यूजचे आमचे मित्र गौतम जाधव, तर आमची बहीण माधुरी मेस्त्री यांचंही आम्ही इथं स्वागत करतोय ना. की सर्वांना बघा तुम्ही, सेंट्रल गव्हर्नमेंट असू दे किंवा स्टेट गव्हर्नमेंट असू दे, एक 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 त्यांचं एक पॅनल असतं किंवा त्यांच्यासाठी एक लॉबी असते आणि त्यांचंच एक कमिटी असतं आणि त्या कमिटीमध्ये कोर मेंबर्स असतात. तर आम्हासाठी जे काय आम्ही स्वतः निर्माण करून हे जे घेतो ना, ह्याच्यासाठी बळकट यायलाच पाहिजे. आणि तुम्ही बघा, एखादा हवालदाराला धरून एखादा डी वाय एस पी पर्यंत घाबरतो लो कॉन्स्टेबल पोलीस अधिकारी म्हटल्यानंतर ते केवळ पत्रकारांनाच. तर आम्ही आहे पत्रकारी आमची वृत्ती प्रामाणिकपणे राबवूया आणि जे काय दर्पण पत्रिका माध्यमातून ज्यांनी काय बाळशास्त्री जांभेकर ह्यांनी काय जे लोकांना दाखवले सत्यांश समाजामध्ये जे काही घडा लागले आणि गरिबांसाठी आम्ही राबवूया, अबला नारीसाठी आम्ही राबवूया, शेतकऱ्यांसाठी आम्ही राबवूया, कष्टकरू मजदूर मजदुरांसाठी आम्ही राबवूया आणि जे कोण कोण गरजू आहेत आणि आमचे गरज त्यांना भासते त्यांच्यासाठी आम्ही राबवूया.
सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. चेतन सर म्हणाल्याप्रमाणे सगळ्यांचाच मला फुल सपोर्ट आहे. की दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की जेव्हा मी या क्षेत्रात आलो होतो तेव्हा खूप नवीन होतो. दादांना पहिला कॉल केलेला, गौतम दादांना, आणि दादांना माहीत नव्हतं मी कुलदीप दादाची बहीण आहे. ते सर विचारत होते मेस्त्री म्हणजे नेमकं कोण. याच्यानंतर या सरांना पण माहीत नव्हतं की फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे. पण जेव्हा फॅमिली बॅकग्राऊंड चांगला असते तरी पण आपल्या क्षेत्रात आपल्याला भाऊ म्हणून मदत करणारी जेव्हा भेटतात, म्हणजे आता चिकूदादा असतील, आणि ह्या क्षेत्रात मी जेव्हा आली आहे अजून मला या क्षेत्रातलं काही एवढं नॉलेज नाही आहे म्हणावं तसं, पण हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या साथीनं मिळवायचं आहे. आणि एक चांगलं आपल्या सगळ्यांचा जो संघ आहे तो संघ एकत्रितपणे सगळ्यांच्या सोबत मलाही पुढे जायचं आहे. आणि आता जर सर मगाशी म्हटले की दर्पण या वृत्तपत्रापासून सुरुवात झाली, दर्पण म्हणजे काय सर, तर आरसा. यांनी आपल्यासाठी दर्पण ह्या पेपरचं निर्माण केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वृत्तपत्र त्यांनीही चालवलेलं आहे. म्हणजे जी मोठमोठी व्यक्ती आहेत त्यांनी आपलं जे क्षेत्र सुरू केले ते वृत्तपत्रापासून सुरू केलेलं आहे. आज मी निवेदिका म्हणून वर्क करते, तर एक मला म्हणायचं आहे की आपल्या कुणालाही परमनंट असं पेमेंट नाही आहे. आपण गव्हर्नमेंटमध्ये म्हणतोय की आपण चौथा आधारस्तंभ आहे देशाचा, काही चुकलं तर आपल्यावर बोट उठवला जातोय की हे पत्रकारांनी केलंय म्हणून हे असं झालंय. पण जेव्हा आपण न्यायाची बाजू दाखवतोय तेव्हा मात्र आपल्याला कोण साथ देत नाही. तर मला काय म्हणायचं आहे की भविष्यात जे पत्रकार असतील, म्हणजे आपले नेक्स्ट जनरेशन असेल, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे की गव्हर्नमेंटकडून त्यांना काहीतरी थोडीफार सुविधा मिळायला पाहिजे असं मला वाटतं. आणि यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करूया आजच्या दिनी, म्हणजे माझं हे मत आहे. त्याच्यानंतर सगळेच म्हणजे किरण पाटील सर असतील, हनुमंत सर असतील, नागेश सर असतील, मातीवडर सर असतील, संजूदादा असेल, बाकीचे सगळे असतील, या सगळ्यांनी एकत्र राहावं आणि असाच मला सपोर्ट करावा. वेगवेगळ्या चॅनलला माझ्या आणि न्यूज जाऊ देत अशा अपेक्षा आहे. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
दिनानिमित्त इथं पत्रकार दिन साजरा करण्यासाठी इथं उपस्थित असलेल्या सर्व निपाणीतील पत्रकारांचं मी संजय कांबळे तुम्हा सर्वांचं आभार व्यक्त करतो. तुम्ही या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आलात आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.